नमस्कार मित्रांनो, येड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे वारकरी आता सुभानरावांना म्हणत असतात, आम्ही तुमचीच माणसं आहोत आणि यांनी खरंच खूप चांगलं जेवण खाऊ घातलं आहे आम्हाला, यांचं देव नेहमी भलं करेल असे म्हणून आता लगेच ते वारकरी मंजिरीच्या डोक्यावरती हात ठेवतात. तर आता मंजिरी ही त्यांना नमस्कार करू लागते. तेव्हा आता ते निघून जातात. त्याच वेळेस आता सुभानराव मंजिरीला म्हणू लागतात, ताई मला माफ करा, चुकलं माझं, तुम्ही आमची ऑर्डर पूर्ण करूनही मी इतकं काही बोललो तुम्हाला. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, नाही हो काका, तुमच्याकडून चुकून झालं ना, आता तुम्हालाही माहीत नव्हतं की ऑर्डर बरोबर त्याच लोकांना मिळाली म्हणून, एवढं काही वाईट वाटून घेऊ नका. त्याच वेळेस आता लगेच राया सुभानरावांना फोन करू लागतो आणि म्हणू लागतो, अरे बास ना आता, किती पगड करतोय, झालंय ना आता सगळं, मग देऊन टाक की पैसे, आणि हां माझं नाव कुठेही यायला नको हं. तर आता लगेच सुभानराव फोन बंद करतात. तेव्हा आता ते लगेच पंधरा हजार रुपये मंजिरीच्या हातात देतात. आता मात्र मंजिरी खरंच खूपच खुश होते, कारण तिची ऑर्डर पूर्ण झालेली असते. आता चादरींचा माल घेण्यासाठी तिच्या हाती पैसे आलेले असतात. तेव्हा लगेच आता सुभानराव तिथून निघून जातात. तर इकडे डिफिकल आणि रायाही आनंदाने मंजिरीकडे बघत असतात. त्याच वेळेस आता मंजिरी लगेच विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीसमोर येऊन हात जोडून उभी राहते आणि म्हणते, खरंच राया वेळेवर धावून आलास रे, आज माझी लाज राखली राया, तू नेहमी असाच माझ्या पाठीशी राहत जा आणि असेच तुझे आशीर्वाद माझ्या पाठीशी कायम राहू दे. चला, खरंच तुझ्यामुळे आज आषाढी एकादशीचा दिवस खूप चांगला गेला. आता असे म्हणून मंजिरी देवाचे आभार मानते आणि तिथून निघालेली असते. तर राया हे सगळं तिचं बोलणं ऐकत असतो आणि आता राया मंजिरीकडेच बघत असतो. तर इकडे घरी जीजीने आता सर्वांसाठी खिचडी वाढायला ताटं घेतलेली असतात. त्याच वेळेस शशिकला आणि ईशा येतात. तेव्हा ईशा म्हणू लागते, मम्मी मला खूप भूक लागली गं. तेव्हा शशिकला म्हणू लागते, अगं मग बैस ना, का लहान बाळासारखा घास भरवायचा तुला? अरे बापरे, पण एवढे ताटं एवढे ताटं काय आपण गाव जेवण घालतो की काय, असे शशिकला म्हणू लागते. तेव्हा जीजी म्हणते, नाही गं, आज उपवास आहे ना, तुला माहिती आहे ना, मग आपणच सगळे आहोत जेवायला, म्हणून एवढी ताटं काढली. तेव्हा आता शशिकला म्हणू लागते, अरे बापरे, आपण सगळे. आता शशिकला लगेच खाली दोन पाट ठेवते आणि म्हणते, जाऊ बाई भाऊजी बसा, यावर बसा बरं, आणि दोघांनाही ताट देते आणि त्यात भरपूर खिचडी ओतून देते. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अगं शशिकला काय चालू आहे, आम्ही उपवास धरलाय, एवढी खिचडी नाही खात आम्ही. तेव्हा शशिकला म्हणू लागते, असं कसं, उपवास धरला म्हणजे खावंच लागेल ना, भाऊजी खा खा. तर आता नाना लगेच त्या ताटाचा नमस्कार करतात आणि लगेच उठू लागतात.
तेव्हा शशिकला म्हणू लागते, अहो जाऊबाई भाऊजी काय करताय तुम्ही, अन्नाचा अपमान करताय का? तेव्हा जीजी म्हणू लागते, हे बघ एक वेळ आम्ही उपाशी राहू शकतो पण एवढं अन्न व्हायला आम्ही घालत नाही हा, त्यामुळे आम्हाला नाही जेवायचं, तुम्ही जेवा. तर आता लगेच रुजिदा येते आणि म्हणू लागते, अगं मम्मी कसं वागतेस तू, ती आपली माणसं आहे सगळी. तेव्हा शशिकला म्हणू लागते, गप ग तू, आणि जाऊबाई तुम्ही या असल्या आवाजात माझ्याशी बोलू शकत नाही हा, कारण हे घर आता माझं आहे आणि तुम्ही माझ्या घरात राहताय. तेव्हा जीजी म्हणू लागते, शशिकला हे घर तुझं असेल ग, पण माझे संस्कार तू नाही घेऊ शकत. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, हो का, मग जा तुमचे संस्कार घेऊन निघा, जा तिकडे बाहेर. तर आता लगेच रुजिदा म्हणू लागते, मम्मी तू चुकीचं वागतेस त्यांच्याशी. त्यावर जीजी म्हणू लागते, रुजिदा तू काळजी करू नको, घ्या तुम्ही जेवण करून, तू पोटाशी आहे ना, तुला जेवणाची गरज आहे, आम्ही नंतर खाऊया, मंजिरी येतेच तोपर्यंत. असे म्हणून जीजी व नाना बाहेर जातात. तर इकडे मंजिरी आता पैसे घेऊन रसाळ काकांकडे आलेली असते. तेव्हा आता पंधरा हजार रुपये त्यांच्या हाती सोपवत मंजिरी त्यांना म्हणू लागते, काका उद्या सकाळी सकाळी सगळा माल माझ्या दुकानात येईल ना? तेव्हा रसाळ काका म्हणू लागतात, हो काळजी करू नको, उद्या सकाळीच माझी सर्व माणसं येतील आणि तुझ्या दुकानात माल भरून देतील. तर आता मंजिरी इथे खूपच खुश होते आणि म्हणत असते, चला आता घरी जावं लागेल. त्याच वेळेस आता राया छत्री घेऊन तिथे येतो आणि मंजिरीच्या डोक्यावरती छत्री धरतो, कारण बाहेर पाऊस चालू असतो ना. आता मंजिरी लगेच रायाकडे बघू लागते. तेव्हा आता लगेच राया मंजिरीच्या हातात एक पिशवी देतो आणि म्हणतो, घे यात प्रसाद आहे, प्रसादाला नाही म्हणायचं नाही हा. तर मंजिरी आता म्हणते, ठीक आहे प्रसाद घेतलाय मी, पण हा हा वशिला वगैरे नाही हा. तुला काय वाटलं, तू मला काय बोलला होता, शब्द दिला होता ना मला, जर मी माझ्या दुकानात माल भरून दाखवला तर तू नोकर बनून येशील माझ्या दुकानात, माझा नोकर, हो की नाही? मग तुला तर तुझा शब्द पाळावाच लागेल, त्यामुळे तयार राहा. असे म्हणून आता मंजिरी रागातच रायाकडे बघून निघालेली असते. तेव्हा राया म्हणतो, हे घे छत्री घेऊन जा, पावसाची कामं येईल तुला. मंजिरी आता त्याच्या हातून ती छत्री हिसकावते आणि रागाने बघत निघालेली असते. त्याच वेळेस तिला ठेच लागते आणि ती खाली पडणार तेच राया पटकन तिला पकडतो. आता मंजिरी रायाकडेच बघत असते. तेव्हा राया म्हणू लागतो, ए मिस फायर, नाकाकडे बघून चालण्यापेक्षा ना जमिनीकडे बघून चालावं, म्हणजे ना असं धडपडत नाही माणूस. आता मात्र मंजिरी म्हणते, हो हो समजलं मला. असे म्हणून ती आता तडक इकडे घरी निघालेली असते. तर इथे जीजी आता नानांना म्हणत असते, अहो सगळी खिचडी संपवली हो, आता फक्त एकाच माणसाची खिचडी उरली, आता काय करायचं, कसं खायचं आपण? त्याच वेळेस मंजिरी येते आणि म्हणते, नाना जीजी काय चालू आहे? तेव्हा जीजी म्हणत असते, सारखे लुडबुड करत असतात मध्ये मध्ये, किती वेळा सांगितलं आराम करा म्हणून. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, जीजी माझ्या नानांना नको बोलू ग, तुझ्यासाठी तुला मदत करतायत ना.
तेव्हा जीजी म्हणू लागते, हो कसली आली मदत, नुसती लुडूबुडू लुडूबुडू चालू राहते. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, चला आता आपण ना सर्वजण खिचडी खाऊन घेऊया. तेव्हा जीजी म्हणू लागते, नाही गं, आम्ही सगळ्यांनी खिचडी खाल्ली, तू एकटीच राहिली, तू घे खाऊन. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय तुम्ही खाल्ली खिचडी? तेव्हा नाना म्हणू लागतात, हो. तेव्हा लगेच आता मंजिरी नानांजवळ जाते आणि म्हणू लागते, नाना तुम्हाला खोटं नाही बोलता येतो, का खोटं बोलतायत, काय झालंय? जीजी मात्र गप्प बसलेली असते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जाऊ दे बरं ते, हे बघ मी प्रसाद आणलाय विठुरायाचा, चला बरं आपण तोच खाऊन घेऊया. तर आता लगेच नाना, जीजी, मंजिरी सर्वजण खाली बसतात आणि विठुरायाची ती खिचडी आणलेली असते ना प्रसाद म्हणून ती खाऊ लागतात. तर आता नाना आणि जीजी ही प्रेमाने खात असतात. तर आता मंजिरी मनाशीच म्हणू लागते, या घरात तुम्हाला दोघांना कशी वागणूक मिळते ना हे मला चांगलंच माहिती आहे नाना जीजी, पण थोडेच दिवस आता, कारण आता उद्या सकाळीच दुकानात सगळा माल येईल आणि एकदा का तो माल विकला की काकूचे पै ना पै सगळे पैसे फेडू आणि आपलं घर आपण परत मिळू. यासाठी मला काही करावं लागले तरी चालेल, पण आता या रायाला देवा काही दुर्बुद्धी देऊ नको रे बाबा, नाहीतर आणखीन तो काही घोळ करायचा, असे आता मंजिरी मनाशीच म्हणत असते. तर इकडे राया ही बाहेर बसलेला असतो. आता मात्र राया सगळं आठवत असतो, कसं मंजिरीला ऑर्डर मिळाली, मंजिरीची ती ऑर्डर जयने खराब केली, सगळा झालेला दिवसभराचा प्रकार तो आठवत असतो. त्याच वेळेस डिफिकल आणि डंकी येतात आणि म्हणू लागतात, राया भाऊ कसला विचार करतोय? तेव्हा राया म्हणू लागतो, काही नाही रे. तेव्हा डिफिकल म्हणू लागतो, आता सगळा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालाय ना राया भाऊ, मग कशाला काळजी करतोय? आता बघ उद्या त्या पोरीच्या दुकानात सगळा माल पण येईल. त्याच वेळेस आता राया म्हणू लागतो, नाही रे, तो इन्स्पेक्टर जय असं काहीतरी करणार आहे ना, त्यामुळे बघ काहीतरी प्रॉब्लेम होणारच आहे, नक्की काहीतरी राडा करणार आहे तो. तेव्हा लगेच आता डंकी म्हणू लागतो, अरे राया भाऊ, पण तो इन्स्पेक्टर जय तर इथं नाहीच आहे, तो ना कुठेतरी बाहेरगावी गेलाय वाटतं, मी बघितलं ना चौकीत पण नव्हता, आज वारीत इकडे पंढरपुरात पण नव्हता, तो इथे नाहीच आहे, कुठेतरी बाहेर गेलाय रे. तेव्हा राया म्हणू लागतो, अरे बापरे, म्हणजे नक्की आता मोठा राडा करणार तो, बाहेर गेलाय ना, नक्की राडा करणार आहे, त्यामुळे लगेच निघायचं, आपल्याला लगेच जावं लागेल. तेव्हा डिफिकल म्हणू लागतो, पण कुठे जायचं आहे राया भाऊ? तेव्हा राया म्हणू लागतो, तुम्हाला काय करायचं आहे, चला म्हटलं की लगेच निघायचं. तर इकडे इन्स्पेक्टर जयने इन्स्पेक्टर जाधवला फोन केलेला असतो आणि ते रसाळ काका असतात ना माल भरणाऱ्या दुकानाचे मालक, त्यांना उचलायचं आणि लगेच पोलीस स्टेशनला घेऊन यायला सांगितलेलं असतं. तर आता रायाने मात्र इन्स्पेक्टर जयचा सगळा प्लॅन ओळखलेला असतो, त्यामुळे राया लगेच डंकी आणि डिपिकलला घेऊन इकडे रसाळ काकांच्या दुकानावरती आलेला असतो. तर आता वॉचमॅन काका तिथे झोपलेले असतात. तेव्हा लगेच राया म्हणतो, ए उठ, चावी दे, पटकन चावी दे. तेव्हा ते म्हणू लागतात, नाही माझ्याकडे चावी नाही आहे. त्याच वेळेस राया आता जोरात दिशी त्यांच्या एक कानाखाली ओढतो आणि म्हणतो, पटकन चावी द्या नाहीतर खूप मारेल. आता लगेच ते काका चावी देतात. तेव्हा राया आता पटकन कुलूप उघडतो आणि डंकी आणि डिपिकलला पटापट माल टेम्पोत भरायला सांगतो. तर आता सर्व खोके भरत असतानाच डिपिकल लगेच धावत बाहेर जातो आणि बघतो तर इन्स्पेक्टर जाधवची गाडी येत असते. त्याच वेळेस डिफिकल आता रायाला म्हणू लागतो, रायाभाऊ पोलीस येत आहेत इकडे. तेव्हा राया म्हणू लागतो, अरे डंकी पटकन आवर, आपल्याला सगळा माल भरून न्यायचा आहे, पटकन आवरा. तर आता सगळा माल त्यांनी टेम्पोत भरलेला असतो आणि आता लगेच ते त्या वॉचमॅन काकाकडे चावी देतात आणि म्हणू लागतात, सॉरी हा, मारलं मी तुम्हाला, पण काय करणार, तुम्ही चावी देत नव्हते. आणि रसाळ काकांना सांगा काळजी करू नका, राया आला होता आणि मंजिरीचा माल घेऊन गेलाय, असे म्हणून कुलूप लावतात आणि टेम्पो घेऊन तिथून निघून जातात. तर आता रायाचा टेम्पो जाताच तिथे इन्स्पेक्टर जाधव येतात आणि कुलूप लावलेलं बघून ते म्हणू लागतात, अरे बापरे, इथे तर रसाळ काका नाही आहे वाटतं, चला सकाळी सकाळी येऊ आणि याला उचलूया लवकरात लवकर सकाळी सकाळी, असे म्हणून ते दोघेही आता तिकडे निघालेले असतात. तर इकडे घरी आता मंजिरी नानाजीजी किचनमध्ये झोपलेले असतात. त्याच वेळेस आता मंजिरीच्या मोबाईलवरती फोन येतो. तर आता मंजिरी उठून बसते आणि म्हणते, एवढ्या रात्री कुणाचा फोन आहे? तर इकडे डिफिकलने आता तोंडाला रुमाल बांधलेला असतो. आता डिफिकल वेगळ्या आवाजात म्हणत असतो, मॅडम तुमचा माल पोचलाय दुकानात, कुठे तुम्ही, तो माल भरायचा आहे ना दुकानात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अहो रात्रीचे किती वाजले तुम्ही बघितलं का, एवढ्या रात्री कसा माल आला? तेव्हा लगेच डिफिकल म्हणू लागतो, अहो मॅडम माल तयार होता, त्यामुळे साहेब म्हणाले की पोच करून या, म्हणून आलोय टेम्पो घेऊन, इथे बाहेर आहेत आम्ही उभे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे आलेच मी पाच मिनिटात, थांबा तिथे, असे म्हणून मंजिरी आता इकडे दुकानात निघालेली असते. तर आता मंजिरी येताच बघते तर डंकीने डिफिकलने पूर्ण तोंडाला रुमाल वगैरे बांधलेले असतात. तर आता मंजिरी त्या दोघांकडे बघूच लागते आणि म्हणते, सॉरी सॉरी मला यायला जरा उशीर झाला, जास्त वेळ थांबावं लागलं का? तेव्हा डिफिकल म्हणू लागतो, नाही मॅडम, उघडा उघडा बरं तुम्ही दरवाजा. आता लगेच डंकी आणि डिफिकल टेम्पोतला सगळा माल दुकानात भरू लागतात. आता मात्र लगेच ते तिथून निघून जातात. तेव्हा मंजिरी आता आपल्या दुकानात असणाऱ्या विठुरायाचं दर्शन घेते आणि म्हणते, विठुराया खरंच बघ तू तर कमालच केली, आजच्या दिवशी माझं दुकान अगदी भरवलंय रे तू, खरंच तुझी अशीच कृपादृष्टी माझ्यावरती कायम राहू दे. आजचा दिवस खरंच खूप चांगला गेला, आज माल भरलाय म्हटल्यानंतर खपही चांगला होईल, हो की नाही?
खरंच thank you राया, असे ती आता विठुरायाला म्हणत असते. तर पाठीमागनं राया हे सगळं बोलणं ऐकत असतो. त्याच वेळेस आता मंजिरी विठुरायाला म्हणू लागते, अरे पण मला आता जावं लागेल हा. कसं आहे ना, नानाजीजीला मी सांगून नाही आले, उगाच ते उठले तर म्हणू लागतील मंजिरी कुठे गेली, उगाच घाबरतील. त्यामुळे मला आता निघावं लागेल आणि तसंही आता उद्या सकाळी पहाटे लवकर उठून इथे यावं लागेल, सगळा माल व्यवस्थित लावावा लागेल, हो की नाही? मगच विकायला सुरुवात होईल ना, आणि सगळं काही ठीक होऊ दे रे बाबा असंच. असे म्हणून आता मंजिरी कुलूप लावून निघालेली असते. त्याच वेळेस पाठीमागं वळून बघते तर तिला राया दिसतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे राया तू इकडे काय करतोय? म्हणजे आमच्या दुकानावरती नजर ठेवून ये तर तू, हो की नाही? हो बरोबर, नजरच ठेवून असशील. पण आता तुझ्या लक्षात आलंय का, काल काय त्या दिवशी मोठ्याने म्हणत होता, हा राया शब्दाला एकदम पक्का आहे, तो कधीही शब्द मोडत नाही. मग आता आठवतंय ना तू काय म्हणाला होता, जर मी दुकान भरवलं अख्ख्या मालाने तर तू माझ्या दुकानात नोकर बनून येशील, हो की नाही? तेव्हा राया म्हणू लागतो, मग विषय आहे का, हा राया शब्द कधी मोडत नाही हं. तेव्हा मंजिरी म्हणते, हो ना, मग आता उद्या सकाळी तयार हो, वेळेत यायचा नोकर बनून माझ्या दुकानात. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ठीक आहे येईन मी लवकर मिस फायर, काळजी करू नको, आपण एकदा शबूत दिला ना की शबूदच खरा करतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय म्हणाला, मिस फायर? मिस फायर नाही हा, आजपासून आता मला मॅडम म्हणायचं, कारण तू माझा नोकर आहे. काय म्हणायचं? मॅडम. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, ओके मॅडम, तुम्ही म्हणताल तसं होईल. आता मंजिरी ही घरी निघालेली असते. राया मात्र मंजिरीकडे बघून हसत असतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे इन्स्पेक्टर जय आता इथे देवाची आरती करत असतो. त्याच वेळेस आता रसाळ काकांना त्यांनी उचलून आणलेलं असतं. तेव्हा रसाळ काका म्हणू लागतात, मला कशाला आणलं इथे? तेव्हा लगेच हवालदार म्हणू लागतो, आमच्या इन्स्पेक्टर जय साहेबांचं काम आहे तुमच्याकडे. आता मात्र इकडे विठुरायाच्या मंदिरासमोर खूप मोठा कार्यक्रम असतो. त्याच वेळेस आता तिथे भजन गाण्यासाठी कीर्तनकार वगैरे आलेले असतात. तर आता सर्व लोक मस्त भजनात दंग झालेले असतात. त्याच वेळेस त्या बाबांच्या आवाजाला म्हणजे त्यांना काहीतरी त्रास होऊ लागतो. तर आता सर्व कार्यक्रम तिथे बंद झालेला असतो. सर्व लोक म्हणू लागतात, आता काय करायचं आहे? तेव्हा राया उठून उभी राहतो आणि म्हणतो, काळजी करू नका, मी भजन पुढे सुरुवात करतो, मग तुम्ही माझ्या मागे म्हणा. तर आता राया पुढे माईकवरती भजन म्हणायला जाणार, तेच मंजिरी सर्व लोकांना म्हणू लागते, कसलं आलंय भजन, याला कुठे भजन येणार आहे का, चला उगाच काहीतरी बोलतोय आपला, असे म्हणून सर्व लोक आता कार्यक्रमातून उठून निघालेले असतात. त्याच वेळेस आता इथे राया सुंदर आवाजात मस्त गळा काढून असं मस्त भजन म्हणू लागतो. आता मात्र मंजिरीला तर धक्काच बसू लागतो, कारण रायाला हे सगळं येतंय हे तिला आता आश्चर्य वाटू लागतं. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.